नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे 16 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता हा आपण 17वा अध्याय वाचत आहोत. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. एकनाथी भागवत आरंभ. श्री गणेशाय नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो श्री सद्गुरु महामेरू. सूक्ष्म स्वरूपे तू गिरिवरू, चैतन्य स्वभावे अतिथोरू, तू आधारू सर्वांचा. तू निजबोधाची शिखरे, वैकुंठ कैलासादी अतिथोरे, तेथे ब्रह्मविष्णू महारुद्रे, तुझे निआधारे नांदिजे. तुझे आधार स्थिती नांदती त्रैलोक्य लोकपंक्ती, सकळ भूताची उत्पत्ती स्थिती निदानंती तुझ माझी. सुरासुर लहान थोर, एक सौम्य एक क्रूर, ये भूते धरुणी निर्विकार, स्वरूप साचार पै तुझे. तीर्थ विवेकाचे आगर, सच्चिदानंदाचे रत्नाकर, तेथील नांदत्या कंकर, नीच ते थोर व्यवहारी होती. ज्याच्या औषधीचा चमत्कार, सेविता करीती अजरामर, जेथ चिद्घर्षगीचे निर्झर, निरंतर प्रवाहती. जो सुरनराचा विश्राम, जो सकळ आश्रमाचा आश्रम, जो क्रियाकर्माचे निष्कर्म, जो निजधाम जीवाचे, जो भजनाची कुळवाडी, जो भक्त जीवनाची वाडी, जो आवडी जी निजवावडी, जो गाडीची गोडी निजात्मता. ऐसा सद्गुरु महामेरू, जो कठीणत्वे विन आधारू, ज्याचे निअंगे संसारू, होय सुख करू साधका. त्या साधकांचे समाधान, शिष्याचा स्वानंद घन, आर्ताचा तका निज जीवन, स्वामी जनार्दन तुष्टला. तयाचा जो चरण प्रसादू, श्री भागवती एकादश स्कंदू, पूर्वार्धाचा विनोदू, भाषा प्रबंधू वाखानीला. तेथे उद्धवे पुशिल्या विभूती, त्या षोडशाध्यायी श्रीपती, सांगितल्या यथा निभूती, भजन स्थिती लागुनी. त्या विभूती माझी निजवर्म, भक्ताचे जे भजन कर्म, ते मी केवळ आत्माराम.
ऐशी पुरुषोत्तम बोलिला. तेथा शंकेची युक्ती करिता कर्माची कर्मगती कर्मठ जाहले नेनो किती तरी कर्मे मुक्ती घडे केवी. कर्मे करिता वाडे कोडे कर्मी कर्मठ तानसडे कर्मा माझी मोक्षा तुडे हेची रोकडे पुसोपा. स्वय बोलिला श्रीपती सात्विकांची जे कर्मस्थिती ते कर्मची माझी विभूती हे 16व्या अंती निरूपिले. स्वय आचारिता स्वकर्म ते कर्मची होय ब्रह्म हेची कर्मक्रियेचे वर्म देवासी सुगम पुसोपा. ऐसा पोटीचा आवाका तेची पुसावया शंका वर्णाश्रमाची स्वधर्म पीठिका देवासी देखा पुसत. उद्धव म्हणे गा भक्तपती ऐकता तुझ्या निज विभूती मज ऐसे गमले चिंती स्वधर्मेसी भक्ती घडे कैसी. तुआ कल्पादी वाडे कोडे स्वधर्म कर्मे भक्ती जोडे हे वर्णाश्रम निज निवाडे निरूपण चोखडे निरूपिले. सर्वा मानवा परमभगती स्वधर्मे घडे भगवत पंक्ती या निरूपणाची निभूती तुआ निश्चिती निरूपली. एके कमलनयनाचा अच्युता जो का स्वधर्म अनुष्ठिता तुझी निज भक्ती स्वभावता प्राण्याच्या हाता जेणे लाभे ते कर्मकुशलतेची स्थिती मजलागी सांगावी सुनिश्चिती. कमलनयन कमलापती कृपामूर्ती माधवा. तू ऐसे मनशील श्रीपती म्या कल्पाचे आधी कवनाप्रती सांगितले स्वधर्मस्थिती तरी ते विनंती अवधरी. ज्याच्या बाहूचा प्रताप अद्भुत विश्वमर्यादा धर्मसेत राखो जाणी यथास्थित त्या लागी मणिपत महाबाहो. स्वधर्म कर्माचा घोतको अनादि वक्ता तू एको वर्णाश्रमादि विवेको उपदेशकू तू स्रष्ट्यांचा. पूर्वी हंसरूपे सविस्तर बोलिलासी स्वधर्माचा निर्धार त्यातील तू अध्यात्मसार निवडून साचार मज सांगितले.
तेथील स्वधर्माचे लक्षण मज न कळेची निरूपण. जे तू हंसरूपे आपण स्वधर्म जाण बोलिलासी. तुझे मुखे यथोचिते भक्तियुक्त आश्रमधर्माते. सनत्कुमार झाले श्रोते तेची माते सांगावे. मनसी सनत्कुमार द्वारा धर्म विस्तारला परस्परा परंपरा. तो विचारुनी करी निर्धारा हे सारंगधरा घडेना. काम क्रोध लोभ अभिमान हे भक्तांचे वैरी सहाजन. त्यांचे तू करीशी निर्दळन अरिमर्दन या हेतू. भक्ताचे अरिनिर्दळन तुझ वाचोनी करतान तीही लोकी नाही जाण अनन्य शरण या लागी. तुवा कल्पाची आदिशी उपदेशिले सनकादिकांसी. बहुकाळ झाले त्या बोलासी. ते धर्म कोणापाशी प्रायशा नाही. प्रायशा एकाली नर नाही स्वधर्मी तत्पर. शिष्य यथातथ्ये धर्मप्रतिष्ठा करी ऐसा नाही उपदेष्टा. या लागेची वैकुंठा स्वधर्म निज निष्ठा मज सांग. आलुप्त ज्ञानी स्वधर्म वक्ता ये भूलोकी गा तत्वता. तुझ वाचूनी अच्युता आणिक सर्वथा सेना. एक शास्त्र मर्यादा युक्तती कमल कर्मकलाप बोलो जाणती. पती कर्माची आचरती गती तेही नेनती तत्वता. या लागी गा भगवंता धर्माचा करता वक्ता. धर्म विस्तारुनी रक्षिता आणिक सर्वथा सेना. पाहता या लोकाच्या ठाई तुझ ऐरसा सर्वज्ञ नाही. ऐसे विचारिता लोकी तीही तुझ समान नाही सांगता. जरी सत्यलोक पाहणी जेथे चारी वेद षडदर्शनी. इतिहास स्मृती पुराणे मूर्तिमंतपणे उभी असती. तेथे सनकादिकांचा प्रश्न ब्रह्मयासी ना सांगावे जाण. तुवा हंसरूपे येऊन समाधान दिले. ते ब्रह्मसभेच्या ठाई तुझ इनसा वक्ता नाही. तो तू भक्तनुग्रहे पाही.
या लोकांच्या ठाई मूर्तिमंत ब्रह्म. तिने तुआ सर्व कर्मधर्म संस्था करुनी दाविली तत्वता. तो तू निजधामा गेलिया आता स्वधर्म वक्ता मग कैचा. भक्तियुक्त स्वधर्म गती सांगवया यथास्थिती. तुझ वाचोनिया श्रीपती आणि कासी शक्तिसेना. तू भक्त साह्य जगजीवन भक्त मद गज भंजन. या लागी नामे तू मधुसूदन ऐसे प्रार्थून बोलत. तू सर्वज्ञ ज्ञानमूर्ती तरी मनुष्याची कर्मगती वर्णाश्रमाची धर्मस्थिती यथा निगुती मज सांग. वर्ण बाह्याचे निज कर्म तोही सांगावा विहित धर्म. उद्धवे प्रार्थिला पुरुषोत्तम तेने मेघश्याम तुष्टला. सकळ जनाचा हितकर उद्धवे प्रश्न केला सदर. तो ऐकोनी शुक योगींद्र आनंद निर्भर तेने प्रश्ने. शुक्र म्हणे परीक्षितीसे धन्य बुद्धी ते उद्धवासी. जेणे प्रार्थुनी ऋषिकेशी झाला जगासी उपकारी. शुक्र म्हणे गा परीक्षिती सावधान होय चित्ती. धन्य उद्धवाची प्रश्नोक्ती स्वधर्मे मुक्ती पुशिली. जो भृत्या माझी पर्यंता अत्यंत आवडे श्री कृष्णनाथा. त्या वेगळे श्री अनंता क्षणही सर्वथा कर्मिना. ज्या पाशी गा निजगुज सदा सांगे गरुडध्वज. ज्या वेगळे आप्तकाज अधोक्षज बोलेना. ज्यांच्या वचनाची विलंबो क्षण करिता रामवल्लभू. जो ब्रह्मादिका दुर्लभू तो झाला सुलभू उद्धवा. या लागी मृत्य मुख्यता आली उद्धवाचे हाता. तिने प्रार्थुनिया भगवंता स्वकर्मे मुक्तता पुशिली. हो का ज्याचे प्रश्नधर्मे जग उद्धरिले यथानुक्रमे. त्या लागी गा पुरुषोत्तमे मोक्ष स्वधर्मे प्रगटीजे. स्वधर्म करिता स्वभावता निज मोक्ष लाभे आईता. एवढ्या उपकाराची कथा उद्धवे तत्वता पुशिली. ऐकोनी चातकाचे वचन गर्जोनी वर्षे जे विघन. का वत्स हुंकारे जाण ही उबरेन धेनु जैसे. तेवी ऐकोनी उद्धवाच्या बोला श्रीकृष्ण निजबोधे गर्जिन्नला. अति स्वानंदे संतोषला काय बोलिला गोविंदो.
जीविका पुत्र एकुलता त्यासी काही वचना माता तेवी उद्धव श्रीकृष्णनाथा त्यांचे वचन वृथा होणे दी. हरिखे म्हणे सारंगपाणी धन्य धन्य उद्धवा तुझी वाणी मोक्ष मार्गीची निशाणी हे जना लागुनी त्वा केली. तुझ्या प्रश्नाचे प्रश्नोत्तर वर्णाश्रमी जे कोणी नर त्यासी स्वधर्माची मोक्ष कर एक साचार सांगेन. कल्पादी पासोनी स्वधर्म संस्था पुरातन युगवर्ती कथा तुझ मी सांगेन तत्वता एकाता उद्धवा. पूर्वीला कृतयुगीचे लक्षण ते नव्हे ते गाचारी वर्ण बहुशाखा वेद पठन कर्माचरण ते नाही. ते सकळ मनुष्यासी जाण स्वहंसाचे अखंड ध्यान या लागी हंस का एकची वर्ण सर्वासही जाण ते काळी. ते प्रणव मात्रे वेद पठन पुरुष रूपे मी आपण धर्म चतुष्पाद संपूर्ण अधर्माचे जाण नावही नाही. ते काळी श्रेष्ठ सत्वगुण या लागी सत्यवादी जन अवघे धर्मपरायण कपट ते जाण जन्मले नाही. परद्रव्य आणि परदारा यांच्या अभिलाषांचा थारा स्पर्शला नाही जिव्हारा. ते काळी. ते काळीच्या जना धर्मिष्ठा स्वहंसाची आत्मनिष्ठा हीची भजन मज वरिष्ठा तपोनिष्ठा तया नाम. ते स्वर्गा जावे हे नाही कथा नीनती नरकाची वार्ता अधर्माची वस्ता स्वप्नीही चित्ता स्पर्शिना. यापर प्रजा समस्त स्वधर्म स्वभावे कृतकृत्य या लागी जाण निश्चित त्याते बोलिजे कृतयोग. उद्धवा या कलियुगाच्या ठाई तुझ्या भाग्याची परमनवाई कृतयुगीच्या प्रजापरिसन पायी तुझ माझ्या ठाई विश्वास. त्रेतायुगी प्रगटले कर्म जो राज मी पुरुषोत्तम त्या माझे निश्वासे त्रयी धर्म वेद संभ्रम वाढला. तेथ त्रिविध विविध भेद नाना मंत्र नाना छंद ऋग्वेदादी तिन्ही वेद प्रगटले प्रसिद्ध निजशाखी. त्या वेदा पासाव त्रिविध मख त्रिमेखलायुक्त मीची देख. जेथ होत अध्वर्य होत्रिक कर्मविषेख जे ठाई. ऐसे मदरूप यज्ञकर्म तेथिल्या अधिकाराचे वर्म दोश्लोकी पुरुषोत्तम वर्णाश्रम सांगत. वैराज पुरुषा पासाव जाण मुखी उपजले ब्राह्मण बाहुपासूनी राजन्य पुरु जन्मस्थान वैश्यांचे. शूद्रचरणी जन्मले जाण यापरी जाहले चारी वर्ण याचे एक मुख्य लक्षण स्वधर्मचरण सर्वांशी. चतुर्वर्णाची उत्पत्ती वैराज पुरुषापासून या रीती आता आश्रमाची स्थिती एक निश्चिती सांगेन. गृहस्थाश्रमाची जघन स्थान ब्रह्मचर्य माझ्या हृदयी जाण वानप्रस्थासी मी आपण वाढवी महिमान वक्षस्थळी. चतुर्थाश्रम जो संन्यास त्याचा माझे शिरी रहिवास इव वर्णाश्रम विलास तुझ सावकाश सांगितला. जैसे जन्म तैसे स्थान त्या वर्णाश्रमा तैसे गुण उत्तमी उत्तमत्व जाण नीची नीचपण सहजेची. सत्व प्राधान्ये ब्राह्मण सत्वरजे क्षत्रिय जाण रजतमे वैश्यवर्ण शूद्र ते जाण तमोनिष्ठ. तेची ब्राह्मण दी चारी वर्ण त्याची प्रकृतीचे लक्षण वेगळे वेगळेची पैजान स्वयं नारायण सांगत. उद्धवासी म्हणे श्रीकृष्ण ब्राह्मण प्रकृती दशलक्षण तुझ मी सांगेन निरूपण ते सावधान उधारी. मनादी ज्ञानेंद्रिय वृत्ती बाह्य दृष्टी परिचार स्थिती ते आवरुनी विवेकयुक्ती आत्मप्रतीती धरावी. तेची वृत्तीचे धरणेसे कृष्ण सर्पाचे मुख धरणे जैसे तो वेढे उकली जव आपेसे तव धरणा सौरसे नेहटावा.
तो तेवी वैराग्य प्रताप वर्षे गुरुवचनाचे निविश्वासे अंतर्वृत्ती तैसे जवळे आत्मसमरसे निजात्मता मुख्य करुणी गुरुवचन तदर्थी बुद्धी निमग्न तत्प्रावन होय मन शमतो जान या नाव. ब्राह्मण प्रकृती माझी जाण हे स्वाभाविक निजलक्षण या नाव गम शम गाम गाशम गुण ऐक निरूपण दमाचे. विषय प्रवृत्ती प्रचंड कर्मेंद्रियाचे बळबंड विधीने त्यांचे ठेवूनी तोंड सैरा वितंड विचरोनी वेदविधीचे निहाते देह निर्वाह पुरते खाणे जेवणे इंद्रियाते तो जाण येथे दमगुण. तीर्थ शमतो जाण मुख्य राजा दमादी धर त्यांच्या प्रजा ते दोन्ही सांगितले उजा एक तिचा तपोनेमू शमे ज्ञानेंद्रियोपशमू तेची कर्मेंद्रिया मुख्य दमू याही वारी वेदोक्त कर्मो ते ज्ञान परमो गौरवाचे. शरीर शोषणा नावतप ते प्रारब्ध भोगानुरूप हृदयी हरिचिंतने सद्रूप हे मुख्य जप तपा माझी. जो वर्तता स्वधर्मस्थिती हरी ते विषंवेना निजवृत्ती जो निजात्मनिश्चयोश्चिंती अहोराती विवंचित. जेवी लोभिया वाहे धन का तरुणा लागे तरुणी जान ऐसे निजात्म विवंचन जयाचे मन सदा करी. त्या नाव गा तपोनिष्ठ हे तपा माझी तपवरिष्ठ ब्राह्मण प्रकृती माझी श्रेष्ठ तपती उद्भट या नाव. एक शौचाचा विचार तो आहे द्विप्रकार अंतरी ज्ञान निर्धार ब्रह्मचा आचार वेदोक्त. बाह्यमळाचे क्षाळन मृजलादी वेदविधान अंतरमळाची निर्दळन आत्मज्ञान निजनिष्ठा. शुद्ध शौचाचे निर्मळपण मुख्यत्वे उद्धवा हेची जाण आता संतोषाचे लक्षण ऐक संपूर्ण सांगेन.